रोहाच्या आजूबाजूच्या डोंगर रांगांवर अनेक किल्ले ठाम बांधून बसलेले आहेत. त्यापैकी आज आपण भेट देणार आहोत तलगड या किल्ल्याला. किल्ला तसा लहानच, त्यामुळे त्याचा घेरा पण मोजकाच. किल्ल्याची वैशिष्ट्ये म्हणजे त्याची तटबंदी, जी अजूनही शाबूत आहे. चला तर मग आज तलगड पाहूया.
जय शिवराय मित्रांनो, मी Rasik Dhawale. तर आज माझ्या व्लॉगमध्ये स्वागत आहे. तर आता आम्ही तलगड या किल्ल्याला भेट देण्यासाठी आलो आहे. तर बघूया आता आपला तलगड.
तर मग जाऊन पोचतो आपल्या तलगडाच्या पहिल्या स्पॅचवर. स्पॅचवर जाताच आपल्याला पाहायला मिळते चांगल्या अवस्थेत तोफ. तो पाहताच आपल्याला दुसऱ्या स्पॅचवर जाण्यासाठी इथे खडकाल असे पायऱ्या कोरीव काम केलेले आहे. तर आम्ही दुसऱ्या स्पॅचवर जात असताना आपल्याला पायवाट बघायला मिळते. दुसऱ्या स्पॅचवर जाण्यासाठी परत एकदा पायरी मार्ग लागतो, तो म्हणजे खडकाळ अवस्थेतला पायरी मार्ग. एकदम असं छोटंसं असं आहे आणि अवघड देखील आहे. ऊन जास्त असल्यामुळे दम लागू नये म्हणून आपल्यासोबत पाणी बॉटल घेऊन जावी आणि एवढा दम लागतो की गड चढायला तर अर्धा तास लागतो. पायरी मार्ग चढून होतात परत एकदा आपल्याला लागतो ती म्हणजे पायवाट.
पायवाट संपताच चालू होते ती म्हणजे पायरी मार्ग. पायरी मार्ग संपताच जाऊन पोहोचतो दुसऱ्या स्पॅचवर. दुसऱ्या स्पॅचवर पोहोचताच आपल्याला पाहायला मिळतात तीन तोफ. तोफ पाहताच आपला पुढचा प्रवास कंटिन्यू करतो. मग काय, तीन तोफ पाहताच बोललो आजचा प्रवास संपलेला नाही, अजून पुढे प्रवास आहे खूप. तर आता प्रवास कंटिन्यू करू. आपल्यांना तिसऱ्या स्पॅचवर जाण्यासाठी चालू होतो तो म्हणजे पायरी मार्ग. पायरी मार्गावरून जाताच पोहोचतो तो म्हणजे तिसऱ्या स्पॅचवर. तिसऱ्या स्पॅचवर पोहोचताच आपल्याला पाहायला मिळते तोफ व चांगल्या अवस्थेत असलेली तटबंदी. तिसरा स्पॅच पाहताच आपण जाऊन पोहोचतो तो म्हणजे लास्ट स्पॅचवर. लास्ट स्पॅचवर पोहोचताच आपल्याला बघायला भेटतो तो म्हणजे असा एकदम प्लेन एरिया.
फायनली मित्रांनो, आता आपण तलगडाच्या माथ्यावर आलोय, म्हणजे फायनली टॉपला आलोय. तर हे बघा,
वर आल्यानंतर जाऊन पोहोचतो तो आपण मेन बुरुजावरती. बुरुजावर येताच आपल्याला पाहायला मिळतो तो म्हणजे भगवा झेंडा. बुरुजाच्या थोडे पुढे येताच आपल्याला पाहायला मिळतात पाण्याच्या तीन टाक्या चांगल्या अवस्थेत. पाण्याच्या टाक्या पाहून आपल्याला पाहायला मिळते ती म्हणजे तलगडाची तटबंदी. थोडीशी पडक्या अवस्थेत आहे. तटबंदी पाहताच आपण जरासं पुढे येताच आपल्याला पाहायला मिळते त्या म्हणजे पाण्याच्या 7 अशा टाक्या. पाण्याच्या टाक्यांच्या साईडला असलेले ते म्हणजे शिवकालीन मंदिर. शिवमंदिर पाहताच आपण जाऊन पोहोचतो तो म्हणजे तलगडाच्या लास्ट पॉइंटवर. आज तळगड सत्यजित दादामुळे एक्सप्लोर करता आलं. तर धन्यवाद सत्यजित दादा, आज मला तुझ्यामुळे तळगड पाहता आलं. कसं वाटलं ब्लॉग नक्की कमेंटमध्ये सांगा. भेटूया डायरेक्ट नेक्स्ट ब्लॉगमध्ये.